खरं तर मी मालपाणीजींचं अतिशय मतिमंद लोकांचं त्यांच्यावर होणाऱ्या ह्या शिबिराच्या भेटीसाठी इथं आलो आहे डॉक्टर हेगडे आणि मालपणी हे माल विद्यालय अतिशय चांगलं काम मला वाटते जे आम्ही करू शकलो नाही तेवढं चांगलं काम हे करत राहतं त्याचं शाबासकी म्हणून त्यांचा आभार म्हणून धन्यवाद म्हणून इथं आला तुम्हाला कदाचित तो काम दिसला नसता हा भाग अलग आहे मला वाटतं तुम्ही ते दाखवत चला अधिक जास्त दाखवत चला तुम्ही नाही बाकीच्यासाठी सांगा आणि आता राहिलं राजकारणाचा विषय तर आम्ही आता बैठक घेतली आहे नांदेड जिल्ह्याची चार जिल्हे इथं आमंत्रित केले आहे काही ठराविक कार्यकर्ते ठरावले आहे येणाऱ्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये कशा पद्धतीनं आपण समोर धर्म धर्मजातीच्या प्रश्नापेक्षा इथं मुद्दे महत्त्वाचे आहे शेतकऱ्याचे प्रश्न असेल मजुराचे आहेत दिव्यांग बांधवाचे आहे विधवा भगिनीचे आहे घरेलू कामगारांचे आहे जे अधिक कष्ट करतं त्यांचा एकंदरीत अतिशय वाईट व्यवस्था आहे तर मालपाणी विद्यालय दहावीपर्यंत शिकवतो पण ग्रँड मात्र सातवीपर्यंतच आहे म्हणजे मूगबदिर विद्यार्थ्यांनी सातवीनंतर शिकावंच नाही असं एकंदरीत धोरण दिसते तर हे महत्त्वाचे विषय घेऊन आपण लढलो पाहिजे विषय हद्दपार होता कामाने मुद्दे हद्दपार होऊ देऊ नका हे चॅनलवाल्यांना खास करून सांगतो हा तिकडे गेला तो सागर बंगल्यावरून बोलला हा वर्षाहून बोलला हे महत्त्वाचं नाही सामान्य माणसं सा काय बोलतं ते टी व्ही चॅनलवर येत नाही याचं दुःख आहे ते वारंवार आलं पाहिजे चार जे तुम्ही आता आमचं लातूर आहे लातूरमध्ये चाकूरमध्ये आमचा नगराध्यक्ष आहे नांदेड आहे हिंगोली आणि परभणी सध्या उमेदवार नाही आता चर्चा करतो आहे काय कशा पद्धतीने कारण की इथे आम्ही जेव्हा कार्यकर्त्याशी बोललो तर आपण महायुतीत सामील आहे पण साधा फंड ग्रामपंचायत सरपंचाला दिला नाही इथल्या पालकमंत्र्यांनी चारही पालकमंत्र्यांनी कुठल्या समितीवर घेतलं नाही हे कार्यकर्त्याची नाराजी आहे मग त्या पद्धतीनं आता इथून समोर कसं जायचं ते आम्ही ठरवणारबद्दल तुमची नाराजी महाविकास तो अमरावतीपुरता विषय आहे आणि त्या अमरावतीमध्ये आमचे दोन आमदार आहे आम्हाला असं होतं आहे की किमान विचारलं गेलं पाहिजे होतं आणि मग त्याची सुद्धा तसगी कुणा दाखवली नाही आणि मग आपली स्वाभिमान आहे आम्ही डुबलो तरी चालेल स्वाभिमान जाता कामा गुलामीत राहण्याला राहण्याची आमची सवय निंद आमच्या रतदार नाही मर जायगे कट जायगे लेकिन लढेंगे ताकद लढे निलेश राणे आज असं म्हणत कच्चू पड नावाचं जे वादळ ते सागर सागरभंग्यावर येऊन शमणार मला वाटतं ते शमले असेल त्यांच्या त्यांची खरं तर रक्त तपासणी करायला पाहिजे आम्ही शमणारे नाही आहे आम्ही सागरातल्या लाटा आहे ते राणेला माहीत नसेल करायचं आणून राणेनं बाबतीत वाच्यता करू नये तुम्हाला मानतो आहे तुम्ही उगाच काही अधिक मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये आम्ही अमरावतीपुरतं लढतो आहे आणि मैत्रीपूर्ण लढतो आहे तरी तुम्हाला वाटत असेल आम्हाला चढाव तर आमची काही हरकत नाही आपण बाहेर पडणार अशी चर्चा आहे काय नेमकी सध्या तर आमचा तसा कुठलाही विचार नाही जर महायतूतल्या लोकांना जर वाटलं तर, तर आमची नाराजी काही नाही यापूर्वी जर पाहिलं केलं फडवीस यांनी जेव्हा सांगितलं वीस वर्ष अपक्ष लढते ना झेंडा आहे ना नेता आहे बाकीच्याची तुलना माझ्यासोबत करायची नाही शैली ऐका तुम्ही आम्ही धर्मजातीच्या भरोशावर ताकदीवर निवडून आलो नाही आम्हाला नेता और मुंबई दिल्ली नाही बैठा आहे गावामध्ये बैठा आहे सेपूट हलवा पुन्हा फोन करा म्हणून ते त्यावेळेस फक्त फोन केला म्हणून काय गेलो फडणवीस साहेबांना आहे मुद्दा म्हणून मी शिंदे साहेबाचा आजही आदर करतो ते आमचे चांगले मित्र आहे त्यांचे ऋण आमच्यावर आहे उपकार आमच्यावर आहे ते विसरणार नाही त्यांनी दिव्यांग मंत्रालय आमच्या अपंगासाठी दिव्यांगासाठी दिलं हे आयुष्यभर आमच्या डोक्यात राहील पण राजकारणात काही गोष्टी महत्त्वाच्या असतं आमची प्रहारच संघटना जर अमरावतीत फुटत असेल तर आता आम्हाला बाहेर निघणं गरजेचं होतं आणि म्हणून आम्ही आमची अमरावतीची सीट आम्ही लढतो आहे मैत्रीपूर्ण लढतो आहे त्यांना जर वाटलं भाजपवाले शिंदेसाहेबांना कुणाला का बच्चूकुळून धर्म युवतीचा धर्म पाळला नाही तर त्यांनी खुशाल कारवाई करण्यास मोकळ्या आहे त्यांची इच्छा नसेल तर आम्ही युतीतून बाहेर जायला काही अडचण नाही पण मला असं वाटतं का ता एकंदरीत आमची जी लढई आहे ती अमरावतीपुरती आता मर्यादित आहे आणि ती जागा आम्ही लढणार आणि जिंकणार पण शिंदेसाहेब ब्रह्मदेव ब्रह्मदेव माहीत आहे का तुम्हाला ते जरी खाली आले तर बच्चुगडू एकदा ठरवतोय तर मग आम्ही कोणाला भीत नाही घबरावत नाही साडेतीनशे गुन्हे दाखल अंगावर इथे आहे साडेतीनशे सगळे सामान्य लोकांसाठी आहे दिव्यांगासाठी आहे शेतकऱ्यांसाठी आहे त्याच्यानं आमचं आयुष्य डुबलं तरी चालत आम्ही दफन झालो तरी चालत पण दिलेला शब्द मोडणार नाही कारवाई म्हणजे काय आम्ही काही आंडूपांडू आहे का हांडूपांडू वाटतो का तुम्हाला आंडूपांडू वाटतंय हांडूपांडू वाटतो का अरे आंडूपांडू वाटत का महावी पडावं लागेल आणखीन जागा हे पाहू